नमस्कार, मी ॲडव्होकेट दीप्ती जयंत देशपांडे, भाजप विधी आघाडी महाराष्ट्र प्रदेशची उपाध्यक्ष. भाजप विधी आघाडीतर्फे आपण माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर बनवण्यासंदर्भात एक निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन हे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारलं आहे. तरी माझी सर्व वकील बंधू भगिनींना अशी विनंती आहे की आपल्याला होणारा त्रास, आपल्यावर होणारा अन्याय हा वेळीच तत्सम बार काउन्सिलला कळवावा व त्याला एक वाचा फोडावी. त्याशिवाय माझी सर्व बार काउन्सिलला विनंती आहे की आपले निवेदन हे भाजप विधी आघाडीपर्यंत पोचवावे व जेणेकरून ही चळवळ अजून व्यापक होऊन हा कायदा लवकरात लवकर अंमलबजावणीत आणण्यासाठी आपली मदत होईल आणि तुम्ही अशी मदत कराल अशी मी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.